प्रथम मी खूप आजारी असायचे, हाडं दुखायचे माझे सारखे.
बर बर
मी असा व्हिडिओ बघितला एक, तर मग मुलाला सांगितलं मी.
हां तुम्ही हां हां हां
मग मुलांनी काय सांगितलं, बाई पण सांगते म्हणे व्हिडिओ खोटे असतात म्हणे.
व्हिडिओ युट्यूबवरचे बरोबर आहे, त्याचं त्याचं एकदम बरोबर आहे.
हा युट्यूबवरच्या.
तो खोटेच व्हिडिओ पाहतोय सगळे.
मग ते मिल्क चार्जरचं आहे ना ते बघितलं. मग गाय आणली आणि त्याला हे केलं, मग ते दूध मिल्क हा गाय आणली, हा गाय आणली, तिचं दूध घेतलं मी आणि मग नंतर उठायला लागले असं जेव्हा मग हा म्हणायचा सात महिने झाले तुला दवाखानाच नाही, मी आपले दूध घ्यायचे, मी ते घेतच राहिले सहा महिने.
काय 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 मिल्क चार्जर बघितल्यावर गाय आणली मिल्क चार्जरसाठी. पहा आता काय बात करता. बर,
हा म्हणला सात महिने झाले मम्मी तुला दवाखाना सुद्धा बंद झाला.
आतापर्यंत एवढे दूध आले, एवढे तुम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये एवढे औषध उपचार केले, त्याच्यामध्ये तुमचं कॅल्शियम भरून नाही निघालं. आता कसं काय भरून निघालं, काय वाटतं तुम्हाला?
हे जडीबुट्यापासून बनवलेले आहे ना, याच्यामध्ये हे आहे काही रहस्यच.
मी तुम्हाला त्याचं
आणि हे ना हे खरंच सगळ्यांनीच वापरायला पाहिजे.
तुम्हाला याचं मी
किती गुडघे दुखते गुडघे नीटच होतात.
आपलं जे दूध आहे हे पहिलं औषधीच होतं. तर दुधाचे एक वैशिष्ट्य असं आहे, दुधामध्ये जे कॅल्शियम आहे, जर तुम्ही माणस मानवाच्या किंवा कुठल्या हड्डीमध्ये तुम्ही जर ते दूध जर ओतलं, तुम्ही पाहिलं असेल का आपण दुधाचा अभिषेक करतो, बरोबर आहे ना?
हो
तर ज्यावेळेस ते दूध दुधामध्ये ती हड्डी टाकतात, त्या हड्डीमध्ये झालेलं कॅल्शियमचं नुकसान म्हणजे आपण अस्थि म्हणतो की नाही आपल्या मानवाच्या, जर मानवाच्या अस्थि विसर्जन जर करायचं लेट असेल लेट असेल तर ती दुधामध्ये ठेवतात बुडून
असे हा विसर्जन करायचं असेल हां आहे ना बरोबर.
आहे.
हं
कशामुळे? ती अस्थि जी आहे ती अस्थिचं भरण करायचं काम दूध करतं, दुधामधलं कॅल्शियम करतं. हे किती जणांना रहस्य माहिती? फार थोड्या लोकांना, बरोबर आहे.
मला नव्हतं.
मग ज्या वेळेस तुम्ही आपलं मिल्क चार्जरचं दूध घेता ते अत्यंत पौष्टिक आहे, त्याच्यामधलं कॅल्शियम अतिशय समृद्ध प्रमाणात आहे.
बरोबर.
ते तुमच्या शरीरात गेल्यानंतर जागा शोधतं की कुठे कुठे कॅल्शियमची फार गरज आहे आणि तिला तिला त्याला सप्लाय करतं. अतिरिक्त कॅल्शियम आणि सहज सुलभ कॅल्शियम आणि प्राकृतिक स्वरूपात मिळाल्यामुळे हाडं ते त्याला ग्रहण करतात.
ग्रहण करतो.
मग हाडाची इंद्रिय ज्यावेळेस ती ग्रहण करतात, हाडांची इंद्रियांनी ग्रहण केलं की त्या ठिकाणची झीज भरून निघते. मग कितीतरी लोकांचे फ्रॅक्चर असतील, मायनर्स फ्रॅक्चर्स, किंवा हाडांची वाढ होत नसेल, किंवा अगदी तुम्ही म्हटले त्याप्रमाणे
हां.
हं हां
जॉईंट्समध्ये जे प्रॉब्लेम असतील, किंवा हाडं कमकुवत झाले असतील, मणक्यांमध्ये गॅप तयार झाला असेल, तो भरून निघतो. ही ताकद त्या दुधाची, मिल्कच्या दुधाची.
बरोबर.
पण ही जादू आहे ज्याला कळेल आणि जो पार अगदी आप हा त्याचसाठी आहे का तुम्ही अशिक्षित आहे असं काय प्रकार नाही ना?
त्यालाच फक्त ज्याला कळन त्यालाच फक्त. नाही नाही. मग ते मी गाय आहे ना ती एकदम अशी हे दिसायची, पण इतकी आताही झाली की सगळे म्हणता का ती म्हातारीच नाही, ती ती खूप नवतरणी गाय आहे, त्याशी ओळखायलाच येत नाही कुणालाच.
अच्छा, पहा आता. हा.
म्हणजे पंजाबमध्ये पूर्वी खतरनाक अन्न पिकायचं, गहू पिकायचा, उंच उंच जमिनी सुपीक होत्या, तेव्हा त्यांची माणसं कशी धिप्पाड होते. आणि आता आता बघा बरं तुम्ही, सगळ्यात जास्त पेशंट त्यांच्याकडे, सगळ्यात जास्त विकनेस त्यांच्याकडे आहे.
सगळ्यात जास्त कॅन्सरचे पेशंट आहेत, कॅन्सर हां त्यांचे आहे.
मग आज तुमच्या गाईची तब्येत सुधारली, दुधाची क्वालिटी वाढली, तुमचं आरोग्य सुधारलं, मग पुढे तुम्ही शेतामध्ये उतरले.
शेतात उतरा
आता ताकद आलीचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना.
मग ते ना खरंच रिझल्ट आहे. मग
मग
चा रिझल्ट आल्यानंतर मग कृषी अमृत आणलं, माहिती घेतली, हे केली, मग वापर.
आता वापरता काय काय शेती तिथे?
आम्ही
आम्ही ऊस आहे सध्या आमच्याकडे.
ऊस किती क्षेत्र आहे तुमचं?
आमचं क्षेत्र टोटल अठरा एकर आहे, पण आता सध्या आमचं सात एकर ऊस आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं सात एकर सध्या ऊस आहे.
ऊस आहे.
सात एकर ऊसाला तुम्ही पूर्ण वापरलेलं,
हो,
हो हो.
कधीपासून वापरता?
पूर्ण वैदिक दोन वर्षापासून.
अ, दोन वर्ष.
हा,
हो. आणि ज्याच्या नशिबात आहे ना तेच वैदिककडं वळत. असे सगळे नाही ते म्हणतात विचारतच नाही.
प्रत्येकाच्या नशिबात नाही.
या या वाक्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण काही लोकांचा विश्वास नसेल याच्यावरती, पण हे सत्य आहे.
बरोबर.
तुमच्या भाकीत जर असेल ना तरच तुम्हाला वैदिक वळण्याची इच्छा होईल आणि टिकण्याची इच्छा होईल. आपल्या शेतकऱ्यांना असं शिकवलं गेलंय, रोग पा, तण पा, त्याच्यावर फोकस. तण किती आहे, हा रोग किती आहे, इथे हे करपलेलं आहे, तिथे हे झालेलं आहे, इथे हे मोडलेलं आहे.
ते हां त्याच्यावर जास्त.
तुला फळं का बरं दिसत नाही? तुला आरोगी निरोगी हे फांद्या का बरं दिसत नाही? हे नवीन आलेलं कळ्या का दिसत नाही?
प्रथम मी खूप आजारी असायचे, हाडं दुखायचे माझे सारखे.
बर बर,
मी असा व्हिडिओ बघितला एक, तर मग मुलाला सांगितलं मी.
हां तुम्ही हां हां हां
मग मुलांनी काय सांगितलं, बाई पण सांगते म्हणे व्हिडिओ खोटे असतात म्हणे.
युट्यूबवरचे बरोबर आहे, त्याचं त्याचं एकदम बरोबर आहे.
हां युट्यूबवरचं.
तो खोटेच व्हिडिओ पाहतोय सगळे.
हां मी मग ते मिल चार्जरचं आहे ना ते बघितलं. मग गाय आणली आणि त्याला हे केलं, मग ते दूध मिल्क हा गाय आणली, हां गाय आणली, तिचं दूध घेतलं मी आणि मग नंतर उठायला लागले.
काय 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 मिल्क चार्जर बघितल्यावर काय आणली मिल्क चार्जरसाठी? पहा आता
असं जो मग हा म्हणायचा सात महिने झाले तुला दवाखानाच नाही, मी आपले दूध घ्यायचे, मी ते घेतच राहिले सहा महिने.
काय बात करता. बर,
हा म्हणला सात महिने झाले मम्मी तुला दवाखाना सुद्धा बंद झाला. मी म्हणले मला काही नाही होत म्हणलं, मला आता औषध.
पैसे वाचायला आले, काळजी पोराला पैसे वाचायला आले, मोठी रक्कम नको मागायला मम्मी एखादी, मोठा धक्का नको द्यायला बुवा, का बरं मम्मी एवढे दिवस नाही.
मग ते म्हणलं इतक्या रिझल्ट आहे म्हणे याचा. मग ती एक गाय आमच्याकडे गावरान गाय होती, ते स्व स्वतःला काहीच उठताच येत नव्हतं.
म्हणजे तुमचं स्वतःच सांध्याचे प्रॉब्लेम
हा ड्रायव्हर आहे, हा आमच्या नेत असतात गाडी, यांना विचारा तुम्ही खोटं वाटत असलं तर.
हा सोडा तुम्ही का हे पेशंट कसं काय होतं?
म्हणजे कायम दवाखानाच होता.
मेन कारण काय होतं दवाखान्याचं?
हे सांधे दुखायचे.
उठता बसता प्रॉब्लेम,
म्हणजे.
प्रॉब्लेम होता सगळा.
म्हणजे कॅल्शियम विकनेस हा तुमचा बेसिक प्रॉब्लेम होता आणि ती कॅल्शियम भरूनच निघत नव्हतं.
बेसिक प्रॉब्लेम कॅल्शियम.
नाही, पण ते एकदम अं, सहा महिन्यामध्ये नंतर आहे ना, मी त्याच्या
तुम्हाला याचं कारण माहिती आहे का? आतापर्यंत एवढे दूध आले, एवढे तुम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये एवढे औषधोपचार केले, त्याच्यामुळे तुमचं कॅल्शियम भरून निघालं. आता कसं काय भरून निघालं, काय वाटतं तुम्हाला?
हे जडीबुट्यापासून बनवलेले आहे ना, याच्यामध्ये हे आहे काही रहस्यच.
मी तुम्हाला त्याचं
आणि हे आहे ना, हे खरंच सगळ्यांनीच वापरायला पाहिजे.
तुम्हाला याचं मी
किती गुडघे दुखते, गुडघे नीटच होतात.
तुम्हाला याचं मी सायंटिफिक कारण सांगतो, शास्त्रीय कारण, खरं खुरं खरं सांगतो.
शास्त्रीय कारण.
आपल्या दुधामध्ये पूर्वीच्या काळी ही ताकद होती, जे आज मिल्कच्या दुधामध्ये तिच्यामध्ये ती जास्त आहे बुवा, जडीबुटीची ताकद आणखीन जास्त आहे.
हम्म.
पूर्वीच्या काळामध्ये आपल्या जमिनीमध्ये ताकद होती, चारा चुरा जनावरं खायची, मोकळा चारा खायचे आणि त्या चाऱ्यापासून दूध बनायचं, थोडंसं बनायचं, फार बनत नव्हतं.
हो
त्याच्यामुळे ते दूध पौष्टिक असायचं. आणि कुठलाही पदार्थ जेव्हा पौष्टिक आणि अतिपौष्टिक होतो तेव्हा तो औषधी होतो, हे लक्षात ठेवा. कुठलाही पदार्थ असू द्या खायचा, आहारामधलं कुठलंही अन्न जेव्हा पौष्टिकतेची सीमा पार करतं त्यालाच आम्ही औषधी असं म्हणतो. तसंच आहे आपलं जे दूध आहे हे पहिलं औषधीच होतं. तर दुधाचे एक वैशिष्ट्य असं आहे, दुधामध्ये जे कॅल्शियम आहे, जर तुम्ही माणस मानवाच्या किंवा कुठल्या हड्डीमध्ये तुम्ही जर ते दूध जर ओतलं, तुम्ही पाहिलं असेल का आपण दुधाचा अभिषेक करतो, बरोबर आहे ना?
हो,
तर ज्यावेळेस ते दूध दुधामध्ये ती हड्डी टाकतात, त्या हड्डीमध्ये झालेलं कॅल्शियमचं नुकसान म्हणजे आपण अस्थि म्हणतो की नाही आपल्या मानवाच्या,
हं.
तसे हा विसर्जन करायचं असेल.
जर मानवाच्या हस्ती विसर्जन जर करायचं लेट असेल लेट असेल तर ती दुधामध्ये ठेवतात बुडून
हां, आहे ना, बरोबर.
आहे.
हं.
कशामुळे? ती अस्थि जी आहे ती अस्थिचं भरण करायचं काम दूध करतं, दुधामधलं कॅल्शियम करतं. हे किती जणांना रहस्य माहिती? फार थोड्या लोकांना,
नव्हतं माहीत.
मला नव्हतं.
बरोबर आहे.
हं.
मग ज्या वेळेस तुम्ही आपलं मिल्क चार्जरचं दूध घेता ते अत्यंत पौष्टिक आहे, त्याच्यामधलं कॅल्शियम अतिशय समृद्ध प्रमाणात आहे.
बरोबर.
ते तुमच्या शरीरात गेल्यानंतर जागा शोधतं की कुठे कुठे कॅल्शियमची फार गरज आहे आणि तिला तिला त्याला सप्लाय करतं. अतिरिक्त कॅल्शियम आणि सहज सुलभ कॅल्शियम प्राकृतिक स्वरूपात मिळाल्यामुळे हाडं ते त्याला ग्रहण करतात.
ग्रहण करू.
मग हाडाची इंद्रिय ज्यावेळेस ती ग्रहण करतात, हाडांची इंद्रियांनी ग्रहण केलं की त्या ठिकाणची झीज भरून निघते. मग कितीतरी लोकांचे फ्रॅक्चर असतील, मायनर्स फ्रॅक्चर्स, किंवा हाडांची वाढ होत नसेल, किंवा अगदी तुम्ही म्हटले त्याप्रमाणे जॉईंट्समध्ये जे
हां.
हं, हां,
प्रॉब्लेम असतील, किंवा हाडं कमकुवत झाले असतील, मणक्यांमध्ये गॅप तयार झाले असेल, तो भरून निघतो. ही ताकद त्या दुधाची, मिल्कच्या दुधाची.
बरोबर.
पण ही जादू आहे ज्याला कळेल आणि जो पार अगदी आप हा त्याचसाठी आहे का तुम्ही अशिक्षित आहे असं काय प्रकार नाही ना?
त्यालाच फक्त, ज्याला कळन त्यालाच फक्त. नाही नाही, मग ते मी गाय आहे ना, ती एकदम अशी हे दिसायची, पण इतकी आता झाली की सगळे म्हणता का ती म्हातारीच नाही, ती ती खूप नवतरणी गाय आहे. त्याशी ओळखायलाच येत नाही कुणालाच.
अच्छा, पहा आता ज्या मिल्क चार्जरने गाईला काय केलं, एकदम तंदुरुस्त केलं, तिचं आयुष्य वाढवलं, मग तुमचं बी आयुष्य वाढलं ना त्याच्यामुळे,
तंदुरुस्त केला. बरोबर.
हा,
आहे की नाही? म्हणजे जे तुमचं आयुष्य घटवतं समजा पिकाचं, ते तुमचं पण घटवतं.
जे तुमच्या पिकाचं उंची घटवतं ते तुमची पण उंची घटवतं, पुढच्या पिढीची, मागच्या पिढीची, बरोबर आहे ना? म्हणजे पिकाला जे ज्याप्रमाणे ट्रीट करतं, जे खत असेल, औषध असेल, ते माणसाला पण ते पिकाचं अन्न तसंच ट्रीट करतं, त्याचा डीएनए तसंच बनतो. म्हणजे पंजाबमध्ये पूर्वी खतरनाक अन्न पिकायचं, गहू पिकायचा, उंच उंच जमिनी सुपीक होत्या, तेव्हा त्यांची माणसं कशी धिप्पाड होते. आणि आता आता बघा बरं तुम्ही,
सगळ्यात जास्त
हम्म.
सगळ्यात जास्त पेशंट त्यांच्याकडे, सगळ्यात जास्त विकनेस त्यांच्याकडे
कॅन्सरचे पेशंट आहेत, कॅन्सर हा त्यांचे
एक नाही
आहे.
आहे
त्यांच्याकडे
मग आज तुमच्या गाईची तब्येत सुधारली, दुधाची क्वालिटी वाढली, तुमचं आरोग्य सुधारलं, मग पुढे तुम्ही शेतामध्ये उतरले.
शेतात उतरा.
मग आता ताकद आलीचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना.
मग ते ना खरंच रिझल्ट आहे. मग ह्याचा रिझल्ट आल्यानंतर मग कृषी अमृत आणलं, माहिती घेतली, हे केली, मग वापर.
तर मग आता वापरता काय काय शेती तिथे?
आम्ही
आम्ही ऊस आहे सध्या आमच्याकडे.
ऊस किती क्षेत्र आहे तुमचं?
आमचं क्षेत्र टोटल अठरा एकर आहे, पण आता सध्या आमचं सात एकर ऊस आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं सात एकर सध्या ऊस आहे.
ऊस आहे.
ऊस आहे.
सात एकर ऊसाला तुम्ही पूर्ण वापरलेलं,
हो,
हो हो.
कधीपासून वापरता?
पूर्ण वैदिक दोन वर्षापासून.
अं, दोन वर्ष.
हा,
हो.
हो, तर मग दोन वर्ष झाले.
काय फरक पडला शेतीला, काय फरक पडला?
शेती आहे ना आमच्या शेजारचा तो मुलगा, तो सांगा ना आमचा ऊस कसा आहे म्हणून. आज
हा बोला ना.
ऊस चांगला आहे.
म्हणजे हे कोण आहे?
शेजारी
शेजारी असं.
शेजारी.
शेजारी तो म्हणतो भीतीच
तुमचं काय नाव?
आपल्याला वापरायचं म्हणजे
वाटत.
तुम्ही ते त्यांचं ते बघून आले,
वापर वापरायचं हा.
हा
जिज्ञासा तुम्हाला निर्माण झाली का बरं?
कारण ऊसाची साईज बिन कांडीचे बी चांगली आहे हा.
वेगळाच आहे. मग त्यांनी जास्त पैसे खर्च केले का हो? तुम्ही केमिकलपेक्षा खूप जास्त पैसे खर्च केले ना?
डुकराचं
नाही नाही, केमिकल
काय बात करता?
नाही नाही
पेक्षा नाही नाही ना,
डुकराचं बी काही भेव नाही समजा, डुकर बी काही येत नाही, काही नाही, नाही
नाही त्यांच्याकडं.
नाही नाही आले
नाही नाही.
आणि तुम्हाला
नुकसान नाही काही,
तरी या त्यांची जाती निघून उकरीत वगैरे काही नाही.
म्हणजे पाहत आहे, भेट देत्या फक्त,
पाहत्या फक्त
ते
सदिच्छा भेट.
ते बघा, सदिच्छा भेट द्यायच्या,
वास घेतला का लांब पळाला.
नुकसान नाही करीत काही.
नुकसान वगैरे काही नाही.
ते त्यांच्या ऊसाचं टनेज किती निघेल आणि बाकीच्या लोकांचं किती निघेल?
माझा अंदाज तरी सत्तरच्या पुढं,
आणि तुमच्या परिसरात काय आहे ॲव्हरेज?
तीस पस्तीस
ॲव्हरेज चाळीस पस्तीस चाळीस.
तीस पस्तीस चाळीस
डायरेक्ट दुप्पट
तीस पस्तीस चाळीस बस.
खर्च निम्मा आणि उत्पन्न दुप्पट.
दुप्पट हा. त्याच्यावर ॲव्हरेज नाही.
हे काय उद्योग, उलटेच उद्योग आहे.
लोकांनी ऊस करायचे सोडून
ऊस ऊसच
त्यांच्या
दिले.
तसा आहे, कारण आम्हाला आता आता दिसत हा.
हा, नादच खुळा.
ज्याच्या नशिबात आहे ना तेच वैदिकडं वळत. असे सगळे नाही, ते म्हणतात विचारतच नाही.
प्रत्येकाच्या नशिबात नाही.
या या वाक्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण काही लोकांचा विश्वास नसेल याच्यावरती, पण हे सत्य आहे.
बरोबर.
तुमच्या भाकीत जर असेल ना तरच तुम्हाला वैदिक वळण्याची इच्छा होईल आणि टिकण्याची इच्छा होईल. आपल्या शेतकऱ्यांना असं शिकवलं गेलंय, रोग पा, तण पा, त्याच्यावर फोकस. तण किती आहे, हा रोग किती आहे, इथे हे करपलेलं आहे, तिथे हे झालेलं आहे, इथे हे मोडलेलं आहे.
हा त्याच्यावर जास्त
तुला फळं का बरं दिसत नाही? तुला आरोगी निरोगी हे फांद्या का बरं दिसत नाही? हे नवीन आलेलं कळ्या का दिसत नाही? बरोबर आहे ना? हे एवढं बघा, हे भाला का बरं दिसत नाही? तो तिकडचा झेंडा का बरं दिसत नाही?
बघा ना तो झेंडाच आहे ना.
<laughs> झेंडा दिसतो.
<laughs> तर हा भाला समोरचा बघा तिकडे आहे की नाही. हे थोडक्यात तुमच्या बागेमध्ये जी ताकद आहे ती अशी ओरडू ओरडू सांगते की माझ्यात काय आहे, ताकद आहे. आणि ती ताकद तुम्ही पेरली आहे, असं काही नाही का ती जादूने आलेली किंवा आप...
बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्या डोक्यात काहीच नाही ना.
नाही नाही काहीच नाही.
फवारे किती मारले ते बी तुम्ही आत्ता मारले ते तुमच्या समाधानासाठी मारले ऍक्च्युली.
नंतर नंतर हा ती पण भीती म्हणून काही होऊ नये म्हणून.
हा मग ते ते चालूच राहतं, ती भीती आहेच आपल्याला. एकंदरीत ज्यांनी भेट दिली आता,
कुणालाच विश्वास बसत नाही.
हा नाही आता ज्यांनी भेट दिली आता यांनी भेट दिली यांनाच विचारू ना आपण.
हा हा
हा आता हे माल, कलर, साईज या सगळ्या गोष्टी थोड्याशा अफलातूनच आहे. काय वाटतंय मंडळी तुम्ही बी बघा, नाद नाही करायचं.
वैदिकच आहे ते शेवटी, त्याचा नाद नाही करायचा, असं नाद नाही करायचा त्याचा,
बिलकुल नाही.
हा वर असं वर उचलून बघा ना,
वैदिक आहे ते शेवटी.
घ्या घ्या, काही नाही होत त्याला.
असं हा वर उचला.
वजन बघा त्याचं.
हा अरे बापरे, तिकडच्या हातानं धरा, तिकडच्या हातानं धरा.
अरे वा, जड आहे.
हा असं म्हणजे दिसाल तुम्ही इकडं.
हा हळूच हळूच
हा किती असेल बरोबर,
वजन अर्धा किलोच्या पुढे
किती असेल पुढे अंदाजे?
अंदाजे.
हे कमीत कमी सातशेच्या पुढे असणार आहे, बरोबर आहे.
आरामात.
बरोबर.
मला सांगा एवढा असून सुद्धा इथं वर काळ्या दिसू राहिले,
त्याला वजन लय राहत. हम्म.
हो हो.
म्हणजे त्या झाडाची ताकद अजून संपलेली नाही.
नाही.
त्याला वर फुटवे आलेले, हे बघा ह्या फुटव्याला परत काय आलं इथं, त्याचाच फुटवा आहे, आहे का?
पुढ पुढचा भार आहे तो. हम्म.
हा हे बघा हा त्याचाच फुटवा आहे, त्याला
पुढचा बार.
हम्म.
हो.
पण बोरचा पुढचा बार राहिला आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं तात्पर्य काय आहे की ह्या झाडामध्ये किती ताकद आहे याचा अंदाज आपण बांधू शकत नाही, बरोबर आहे. म्हणजे त्याचं जे खोड आहे त्या खोडाची ताकद तेवढी अफलातून आहे.